लग्नानंतर होईलच प्रेम. भाग सत्याहत्तर. हे ऐकून स्वरा अजूनच अस्वस्थ झाली आणि तिच्या हृदयाची धडधड अचानक वाढली. तिला त्या माणसाची खरंच भीती वाटायची. जरी स्वयंने तिला कधीच थेट इजा केली नव्हती, तरीही तो खूप डॉमिनेटिंग स्वभावाचा होता. प्रत्येक गोष्टीत स्वतःचं म्हणणं लादणं हे त्याला फारच आवडायचं आणि त्याचा हठधर्मी वृत्ती तर पहिल्या नंबरवर. स्वरा आता खरंच घाबरली होती. ती त्याला सर्वात जास्त ओळखत होती आणि त्याच्या आतापर्यंतच्या वागणुकीवरून तिचं घाबरणं अगदीच स्वाभाविक होतं. इकडे मेहर आणि अहिरा ऑफिसमध्ये पोहोचले आणि दोघंही आपापल्या कामात गढून गेले. ऑफिसमध्ये आल्यावर त्यांची पर्सनॅलिटी पूर्णपणे बदलून जायची. अगदी जसं आधीच ठरवून झालं होतं आणि अहिराने स्पष्टपणे सांगितलंही होतं की ऑफिसमध्ये मिहिरची मर्जी चालते, तर मग घरी तिचीच सत्ता असायला हवी आणि ती त्याचा पूर्ण फायदा घेत होती. बिचारा मेहर ऑफिसमध्ये अगदी शांत असायचा आणि त्यातच घरी दररोज काहीतरी नवीन कांड व्हायचं. पण आता त्याला वाटत होतं की त्याच्या आयुष्यात हीच काहीतरी कमतरता होती, जी अहिराच्या येण्याने भरून निघाली होती. कायम शांत राहणारा मेहर आता पूर्णपणे वेगळ्या स्वभावाचा होत चालला होता, जे त्यालाही नीटसं जाणवत नव्हतं. जशी अहिरा आपल्या डेस्कवर येऊन बसली, तशीच खुशीने तिचा हात पकडून ओढत म्हणाली, तू मला सांगितलं नाहीस? आणि हे सगळं कधीपासून सुरू आहे, सांग ना. अहिराने तिच्याकडे बघितलं आणि मग नजर इकडे तिकडे फिरवत म्हणाली, सॉरी, पण कायच सांगणार? You know ना, वन साइडेड लव्ह पूर्ण होणं हे फारच क्वचित घडतं. तितक्यात मेहर तिचा फोन देण्यासाठी तिच्याकडे येत होता. पण अहिरा काय बोलते हे ऐकल्यावर तो थांबला. त्याला जाणून घ्यायचं होतं की पुढे ती काय बोलते. खुशीने तिला पाहत विचारलं, you mean तुला सुरुवातीपासूनच ते आवडत होते? अहिराने हसून उत्तर दिलं, हो, जेव्हा पहिल्यांदा पाहिलं होतं तेव्हापासूनच. आणि मी त्यांना पाहत पाहत संपूर्ण आयुष्य जगू शकते. त्यांच्या ओरडण्यालाही मी सामोरी जाऊ शकते. इन फॅक्ट त्यांनी मला ओरडलंही आहे. जेव्हा मी त्यांच्याकडे पाहते तेव्हा बाकी सगळं धुसर होतं. फक्त तेच दिसतात, बाकी काहीच नाही. खुशी चहकून म्हणाली, वा यार, हे तर अगदी रोमॅन्टिक वाटतंय. यू आर लकी की तुझं वन साइडेड लव्हही पूर्ण झालं. अहिरा हसून म्हणाली, हो, मी खूप लकी आहे. विचारही केला नव्हता की हे कधी होईल, पण जेव्हा झालं तेव्हा ते एखाद्या स्वप्नासारखं वाटलं, जे अचानक खरं झालं. तिचं बोलणं नक्की का कोण जाणे, पण मिहिरच्या धडधडीला अचानक वेग आला. आता त्याला समजायला लागलं होतं की ती त्याच्याकडे का सतत पाहायची. जे त्याला वाटायचं ती त्याला घुरत आहे, ते खरंतर ती त्याचं निरखून बघणं होतं. मिहिरने आपला हात छातीवर ठेवला आणि धडधड थांबवायचा प्रयत्न करत म्हणाला, ही मुलगी मला वेड करूनच सोडेल.
त्याने तीन चार वेळा खोल श्वास घेतला आणि अहिराच्या दिशेने पावलं टाकली. त्याने तिला हाक मारली, अहिरा. अहिरा आणि खुशी दोघींनी त्याच्याकडे पाहिलं. अहिरा झटकन उभी राहिली. मिहीरने तिच्यासमोर फोन ठेवत म्हणाला, तुझा फोन. अहिराने शांतपणे फोन घेतला आणि मिहीर काहीही न बोलता निघून गेला. ती परत आपल्या डेस्कवर बसली तेव्हा खुशी म्हणाली, तू त्यांना सांगितलं की तुला ते आवडतात? आत्तापर्यंत नाही सांगितलं, अहिराने उत्तर दिलं. अगं पागल, मग कसला विचार करतेस? काही मुहूर्त बघतेस की काय? नाहीतर एखादी मलिष्का येईल आणि त्यांना घेऊन जाईल. असं म्हणत खुशीने तिला झापलं. अहिरा आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाली, ती का घेऊन जाईल? ते माझे हसबंड आहेत आता. या जन्मात नाही तर पुढील सात नाही तर अगदी सत्तर जन्मही त्यांना मी सोडणार नाही. खुशी तिच्या इनसिक्युरिटीवर हसली आणि म्हणाली, अगं बुद्धू, सांग ना त्यांना तुझ्या मनातली गोष्ट, तेव्हाच तर त्यांना समजेल. समोरचा माणूस अंतर्यामी तर नाहीये ना, आणि तू जसं सांगते आहेस त्यावरून तुमचं अरेंज मॅरेज झालंय तर त्यांचं मन जिंकलं पाहिजे. मला माहिते हे फारसं अवघड नाहीये, कारण मेहर तुझ्याशी जोडलेले आहेत हे स्पष्ट आहे. नाहीतर श्वेताच्या चुकीच्या आरोपांवर त्यांनी तिला सुनावलं नसतं. बाकी ते किती शांत स्वभावाचे आहेत हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. खुशीने आपली गोष्ट पूर्ण केली. आहिरा पण तिचं बोलणं ऐकून विचार करू लागली. पण लगेचच तिनं स्वतःलाच समजावत म्हटलं, काय विचार करतेस अहिरा? अलीकडेच तर लग्न झालंय. नाही, मी मिहिरला काहीच सांगणार नाही. कसं रिॲक्ट करतील काही कल्पनाच नाही. आधीपासूनच आमचं लग्न नॉर्मल पद्धतीने थोडंच झालं होतं. लग्नाच्या वेळीही ते रागात होते. नाही, अजिबात नाही. तिनं लगेचच मनात आलेला विचार झटकून टाकला. इकडे मेहर आपल्या केबिनमध्ये बसून अहिराच्या बोलण्याबद्दल विचार करत होता. आता त्याच्या मनात काही वेगळंच चालू होतं, पण काय हे फक्त तोच जाणत होता. इकडे स्वरा सावरत सावरत कॉलेजचा पूर्ण दिवस काढून घरी परतली होती. ती जीव तोडून प्रयत्न करत होती की स्वयंच्या समोर येणं टाळता येईल. घरी आल्यावर तिनं आपला बॅग काउचवर फेकला आणि बेडवर आडवी होत मनात म्हणाली, कशात फसवलंस रे देवा, हा वेडसर माणूस का पाठोपाठ आला? तिनं खोल श्वास घेतला आणि बसून चेहरा बिघडवत म्हणाली, माझ्या आयुष्यात एवढी ट्रॅजेडी का आहे? एक साधं, गोड, सुंदर आयुष्य मलाही मिळायला हवं होतं, पण नाही. देवाला सगळं काही माझ्याच बाबतीत करायचं असतं. एकच गोष्ट आयुष्यात चांगली घडली ती म्हणजे माझं लग्न, पण तेही देवाला झेपत नाहीये बहुतेक. ती चेहरा वाकडातिकडा करत तक्रार करत होती. तिने फोन उचलला आणि मग अद्वैतला कॉल लावला. यावेळी अद्वैतच्या मीटिंगला जाण्याचा वेळ झाला होता, पण त्यानं जेव्हा स्वराचा कॉल पाहिला तेव्हा लगेच उचलला आणि म्हणाला, बोल, आलीस का कॉलेजमधून?
स्वरानं थकलेल्यासारख्या आवाजात उत्तर दिलं, हो, आले. अद्वैतला तिचा असा आवाज ऐकून काळजी वाटली. तो म्हणाला, तू ठीक आहेस ना? इतकी लो फील का करते आहेस? स्वरानं चेहरा वाकडातिकडा करत उत्तर दिलं, देवाने सगळी ट्रॅजेडी माझ्याच आयुष्यात लिहिली आहे. एकच गोष्ट चांगली घडली, ती म्हणजे माझं लग्न. पण माहिती नाही का, असं वाटतंय की तेही देवाला सहन होत नाहीये. तिचं ऐकून तो विचारात पडला. कदाचित तिचा इशारा पूर्वाकडे होता. अद्वैतच्या कपाळावर आठ्या पडल्या आणि तो म्हणाला, काही झालंय का? स्वरा अचानक भानावर आली आणि म्हणाली, काही झालं नाही, फक्त तुमची आठवण येत होती. लवकर या. तिनं मुद्दाम विषय बदलला, जे अद्वैतने लक्षात घेतलं. अद्वैत हळूच म्हणाला, परत आलो की सगळी गोष्ट स्पष्ट करूया, काळजी करू नकोस. त्याचं बोलणं ऐकून स्वरानं हळूच हुश केलं. तिलाही हेच वाटत होतं की शांतपणे सगळं मिटवून टाकावं, कारण हल्ली हे नातं जितकं गुंतत चाललं होतं ते दोघांसाठीच योग्य नव्हतं आणि दोघांनी हे नातं गमावणं परवडणारं नव्हतं. स्वरानं त्याचं म्हणणं ऐकून होकार दिला आणि म्हणाली, लवकर या, खूप आठवण येते तुमची. अद्वैत हसून हम्म म्हणाला. नंतर नंतर बोलू असं सांगून फोन ठेवला. स्वराने हसून फोन आपल्या छातीशी धरला आणि स्वतःशीच म्हणाली, आता सगळं ठीक होईल. इकडे पूर्वाने कसंबसं शोधून काढलं की अद्वैत कुठे आहे. तिनं स्वतःशीच म्हटलं, तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही मला सांगितलं नाही तर मला समजणार नाही का की अद्वैत कुठे आहे? नाही, मी त्याच्या सावलीसारखी त्याच्या मागे राहणार आहे. स्वरा, तुला पश्चाताप होईल माझ्या आणि अद्वैतच्या मध्ये येण्यासाठी. तो फक्त माझा आहे, माझ्या बालपणीचं प्रेम आहे तो. आणि फक्त माझंच नाही, त्याचंही माझ्यावर प्रेम आहे. आम्ही दोघं एकमेकांवर लहानपणापासून प्रेम करतो. आता बघ मी काय करते. हे म्हणताच तिच्या ओठांवर एक शातीर हसू उमटलं. तिनं आपलं सामान आवरलं आणि घरातून बाहेर पडली. तिने अश्विनजींना हे सांगणंही गरजेचं समजलं नाही की ती कुठे चालली आहे. अश्विनजींनी विचारायचा प्रयत्न केला, पण ती फक्त एवढंच म्हणाली की तिला एक काम आहे. ते काम काय होतं हे फक्त पूर्वालाच माहीत होतं. जिथे अद्वैत आणि स्वरा आपलं नातं सावरण्यात आणि जोडण्यात व्यस्त होते, तिथे पूर्वाला हे अजिबात सहन होत नव्हतं. इकडे अद्वैत आपल्या मीटिंगमध्ये व्यस्त होता. त्यानं स्वराशिवाय आणि आपल्या घरच्यांशिवाय कुणाचाही फोन उचललेला नव्हता. पूर्वाचे अनेक कॉल्स त्यानं इग्नोर केले होते आणि त्यामुळे ती आधीच वैतागलेली होती. इकडे रामने कसंबसं माहिती काढली की गेल्या काही दिवसांत नेमकं काय झालं होतं. आणि जेव्हा त्याला अद्वैतच्या वागण्याबद्दल समजलं तेव्हा त्याचा राग अनावर झाला.
त्याने चिडून आपला फोन बेडवर फेकून दिला आणि म्हणाला, हा माणूस खरंच वेडा झालाय. याला मी सोडणार नाही. काय समजतो स्वतःला? सगळं काही त्याच्या म्हणण्यानुसार चालेल असं नाही. त्या क्षणी त्याला अद्वैतवर खूप राग आला होता. जर अद्वैत समोर असता तर नक्कीच त्याच्याशी भांडण झालं असतं, पण अद्वैत सध्या नव्हता, म्हणून उगाच राग काढण्यात काही उपयोग नव्हता. त्याने ठरवलं की जेव्हा तो परत येईल तेव्हा नक्की त्याच्याशी बोलणार आणि यावेळी त्याला सगळं जाणून घ्यायचंच होतं की नेमकं चाललंय तरी काय. यावेळी राम फक्त अद्वैतचा मित्र म्हणून नाही विचार करत होता. यावेळी स्वराही त्याच्यासाठी महत्वाची होती. स्वरा त्याला रामदादा म्हणायची आणि रामसाठी ते दादा ऐकणं खूप मौल्यवान होतं आणि तो हे नातं गमवायला मुळीच तयार नव्हता, जे स्वरासोबत तयार झालं होतं. इकडे बानी मीटिंगनंतर संध्याकाळी घरी परतली. ती खूप थकलेली होती. सार्थकने तिला पाहिलं आणि तिला पाण्याचा ग्लास देत विचारलं, कसं झालं सगळं? हो, साधारण ठीकच झालं, बानीनं उत्तर दिलं. सार्थक तिच्या जवळ येऊन तिच्या पायातून हिल्स काढत म्हणाला, थकलीस ना? बानीनं आपलं डोकं त्याच्या खांद्यावर टेकवलं आणि हळू आवाजात म्हणाली, खूप जास्त. सार्थकनं हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, फ्रेश होऊन ये, बरं वाटेल. डिनरनंतर आराम कर. बानीनं त्याच्याकडे पाहिलं आणि हळूच हसली. तेवढ्यात आयत आत आली आणि म्हणाली, आंटी, आयतसाठी काय आणलं? बानीनं तिच्याकडे पाहिलं आणि अचानक तिला आठवलं की आयतने तिला काहीतरी आणायला सांगितलं होतं. बानीनं थोडं ओशाळत म्हटलं, सॉरी बेबी, मी विसरले. हे ऐकताच आयतचा चेहरा उतरला. बानीलाही वाईट वाटलं. तिच्यामुळे ती निरागस मुलगी दुखावली गेली होती, पण ती खरंच विसरली होती. सार्थकनं हे पाहिलं आणि तिला उचलून आपल्या मांडीवर बसवत म्हणाला, काही नाही बेबी, आंटी थकलेली आहेत ना. उद्या अंकल तुला डबल चॉकलेट घेऊन येतील, ओके? आयतनं टपोऱ्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि पटकन विचारलं, सातशी? सार्थकनं तिच्या एका गालाला ओढून दुसऱ्या गालावर किस देत म्हणाला, मुच्छी. आयत खुश झाली आणि तिनं त्याच्या गालावर किस केला. मग त्याच्या मांडीवरून उतरून म्हणाली, ओके, मग आयत आंटीला डिस्टर्ब नाही करणार. आयत गुड गर्ल आहे. बानी हसली आणि आयत तिथून लवकर निघून गेली. सार्थकने बानीकडे पाहिलं आणि तिला उचलत म्हणाला, चल, तूही फ्रेश होऊन ये, मग थोडा आराम कर. बानी गडबडत म्हणाली, काय करताय? कोणी बघेल तर? सार्थक, सोड मला. पण सार्थकवर तिच्या बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. तो हसतच तिला घेऊन त्यांच्या खोलीकडे गेला. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.